नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल आपला BSc agriculture admission प्रोसेसचा first cap round लागला आणि यामध्ये भरपूर कमी मार्कावर विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळाले, काहींना नाही मिळाले. आणि यामध्ये जे की आपले कट ऑफ वाढण्याचे चान्सेस होते ते अत्यंत कट ऑफ कमी झाला आहे. यामध्ये पुण्यासारखं कॉलेज असो, त्यानंतर कोल्हापूरसारखं असो, परभणीसारखं असो, कमी कट ऑफवर यावर्षी त्यांनी विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलंय. माझं वैयक्तिक जर माझ्या काउन्सिलिंगमधला अनुभव सांगायचं झालं जर तुम्हाला तर एक EWSचा कॅन्डिडेट आहे माझ्याकडे, त्याला टोटल ओव्हरऑल 22 मार्क आहे. त्याला सुद्धा या ठिकाणी नवीन आलेलं आपलं पावडेवाडीचं गव्हर्नमेंट कॉलेज भेटलेलं आहे. म्हणजे इतका कमी कट ऑफ झालेला आहे. त्यामुळे ॲडमिशन घेण्याची इतकी पण विद्यार्थ्यांनी घाई करू नये. जर आवडतं कॉलेज भेटा असेल तर काही अडचण नाही, नसेल आवडतं भेटलं तर एक राऊंड तुम्ही चान्स खेळू शकता. तर BSc ॲग्रिकल्चरच्या फर्स्ट कॅप राऊंड नंतर जी काही प्रोसेस असते त्यामध्ये FREEZE, FLOAT, REFUSE. त्यानंतर जर तुम्हाला फ्लोट आणि फ्रीज करायचं असेल तर कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करावं लागते. त्या रिपोर्टिंगमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, त्यानंतर आणखी यामध्ये अलॉटमेंट लेटर कसं डाउनलोड करायचं, हे सगळं आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला रिपोर्टिंगला जाताना जर तुम्हाला फ्रीज आणि फ्लोट करायचं असेल तर तुम्हाला जे कॉलेज अलॉट झाले त्या ठिकाणी तुम्हाला रिपोर्टिंगला जावं लागतं. तर यामध्ये सगळे ओरिजिनल जे डॉक्युमेंट्स आहे आपले ते घेऊन जावं लागतात. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करावं लागते. नंतर त्या ठिकाणी जी काही फीस आहे ती भरावं लागते. नंतर मग त्या कॉलेजला तुम्हाला फीस किंवा फ्लोट करायचा ऑप्शन त्या ठिकाणी ओपन होतो. तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागते ते बघूया. सगळ्यात पहिले मित्रांनो तुम्हाला अलॉटमेंट लेटर लागतं. तर अलॉटमेंट लेटर डाउनलोड कसं करायचं, तर तुमचं जे ID आणि पासवर्ड आहे तो CET सेलमध्ये लॉग इन करायचा. लॉग इन केल्याच्या नंतर तिथं पहिलंच ऑप्शन असते अलॉटमेंट लेटर, तिथं व्ह्यू वरती क्लिक करायचं आणि व्ह्यू केल्याच्या नंतर ते ऑटोमॅटिक डाउनलोड होतं. तर त्याचं झेरॉक्स काढून तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाणं आहे. त्यानंतर तुम्हाला एक 5-6 फोटो घेऊन जायचे आहे विद्यार्थ्याचे. त्यानंतर 12वीची TC घेऊन जायची आहे, जी ओरिजिनल आहे ती जी तुम्ही अपलोड केलेली आहे रजिस्ट्रेशनच्या वेळेस. त्यानंतर SSCचं मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट हे दोन घेऊन जायचे आहे. त्यानंतर HSCचं मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. त्यानंतर CET, नीट किंवा JEE जी एक्झाम तुम्ही कॉमन एंट्रन्स दिलेली आहे त्या एंट्रन्स तुम्हाला मार्कशीट घेऊन जायचं आहे. ते एक्झामिनेशन पास आउटचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट घेऊन जायचं आहे. त्यानंतर जी काही कास्ट तुम्ही दिलेली आहे त्या कास्ट व्हॅलिडिटी किंवा व्हॅलिडिटीचे रिसिप्ट, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर नॉन क्रिमिलियर जर नेसेसरी असेल तर नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर जर EWS असेल तर EWS certificate, SEBC असेल तर SEBC certificate, SEBC validity आणि नॉन क्रिमिलियर एवढं तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, डोमासाईल नॅशनॅलिटी घेऊन जायचं आहे. व सातबारा, सातबारा कोणता तर ओरिजिनल सातबारा जो डिजिटल डिजिटल ओरिजिनल सातबारा किंवा मग जर डिजिटल नसेल तर त्या ठिकाणी तुमच्या सातबाऱ्यावर तलाट्याचा सही व शिक्का पाहिजे. त्यानंतर शेतकरी असल्याचं सर्टिफिकेट जर तुम्ही अपलोड केलेलं आहे तर ते सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. नंतर तुम्ही जर स्पेशल रिझर्वेशन त्या ठिकाणी लागू केलं असेल, फिजिकल हँडिकॅप असो किंवा मग प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन असो, PAP किंवा मग ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट, तर याचे तुम्हाला सर्टिफिकेट घेऊन जायचे आहे, ओरिजिनल सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. त्यानंतर NCC, NSS वगैरे जे काही तुम्ही एक्स्ट्रा मार्क्ससाठी स्पोर्ट्स सर्टिफिकेट अपलोड केले होते ते स्पोर्ट्स सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल घेऊन जाणं आहे. त्यानंतर तुमचं इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. आणि जर तुमचा गॅप असेल तर गॅप सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आणि त्यानंतर जेवढे काही आपण नेसेसरी डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड केलेले आहे ते अपलोड केलेले सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही त्या ठिकाणी नेणे बंधनकारक आहे. त्यानंतर त्या ठिकाणी त्या कॉलेजला तुम्ही गेल्याच्या नंतर ते कॉलेज तुम्हाला व्हेरीफाय करून घेतं ते डॉक्युमेंट. ते डॉक्युमेंट जर व्हेरीफाय नसतील तर तुम्हाला त्या ठिकाणी काही सूचना देते ते तुम्हाला करावं लागतात. आणि व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुम्हाला ते कॉलेज तुमच्याकडून फीस भरून घेते. आणि फीस नेताना तुम्ही सोबत ऑनलाईन असू द्या, ऑफलाईन त्या ठिकाणी स्वीकारले जात नाही. ऑनलाईन तुम्हाला त्या ठिकाणी फीस भरावं लागते. फीस ती 1000 रुपये आहे. जर तुम्हाला फ्रीज आणि फ्लोट करायचं असेल तर त्या ठिकाणी प्रत्येकी तुम्हाला 1000 रुपये फीस भरावं लागते. ती केल्याच्या नंतर तुम्हाला फ्रीज आणि फ्लोट ऑप्शन ओपन होतं, त्या ठिकाणी मग तुम्हाला ते सिलेक्ट करावं लागतं फ्रीज आणि फ्रोज. आणि मित्रांनो, नेतांनी यावेळेस तुमच्यासोबत जे काही तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट नेत आहात त्या डॉक्युमेंट सोबत तुम्हाला एक 2 सेट झेरॉक्सचे असू द्या, त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचे झेरॉक्स तुमच्यासोबत असू द्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी झेरॉक्स ते जमा करून घेतात कॉलेजवाले, त्यामुळे तुमच्यासोबत एक झेरॉक्सचे सेट सुद्धा पाहिजे. तर फ्रीज करायचं, फ्लोट करायचं की रिफ्यूज करायचं हे जर तुम्हाला समजत नसेल तर त्या ठिकाणी आपली तुमच्यासाठी काउन्सिलिंगची बॅच आहे, त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर गायडन्स केलं जाईल. त्या तुमचे कॉलेज टाकलेले प्रेफरन्सनुसार काय करायचं हे गाईड केलं जाईल. आणि हो, रिफ्यूज विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय रिफ्यूज कसं करायचं, तर मित्रांनो रिफ्यूजचं आणखीन ऑप्शन त्या ठिकाणी जनरेट झालेलं नाहीये. रिफ्यूजचं ऑप्शन जनरेट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की सूचना देऊन टाकीन, त्यामुळे रिफ्यूजचं ऑप्शन आणखीन तरी जनरेट झालेलं नाहीये. जनरेट झाल्यानंतर ते तुम्ही त्याला रिफ्यूज करू शकता. आता फ्रीज, फ्लोट, रिफ्यूज काय असतं याबद्दल तर तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही आहे. तर जर बघायचं असेल तर युट्यूबवर भरपूर असे व्हिडिओ आहेत, त्या ठिकाणी ते जाऊन तुम्ही बघू शकता. त्यानंतर एक महत्वाचं मित्रांनो की फ्रीज फ्लोटला कॉलेजला रिपोर्टिंगला जाताना तुम्हाला किती दिवस आहे, या ठिकाणी किती कालावधी तुम्हाला CET सेलने दिलेला आहे, तर या ठिकाणी 11, 12 आणि 13 हे 3 दिवस तुम्हाला दिलेले आहे. त्या 3 दिवसाच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग करायचे आहे. त्या 3 दिवसाच्या आत जर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग व्हेरिफिकेशन केलं नाही तर तुम्ही CET सेलच्या ॲडमिशन प्रोसेसच्या बाहेर फेकले जाता, बाहेर पडल्या जाता. त्या ठिकाणी तुम्हाला सेकंड आणि थर्ड राऊंडला जाता येणार नाही.
तर ही काळजी तुम्ही लवकरात लवकर घ्या. जे कॉलेज अलर्ट झाले त्या ठिकाणी फ्रीज आणि फ्लोट करायचं असेल तर लवकरात लवकर जाऊन या, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करून या आणि सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि जे सूचना दिलेल्या आहे तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते सोबत घेऊन जा. आणि जर तुम्हाला फ्रीज करायचं असेल तर ते कॉलेज लगेच तुमचं ॲडमिशन करून घेतं, गव्हर्नमेंट कॉलेज मी म्हणतोय गव्हर्नमेंट. तर ॲडमिशन करता वेळेस तुमच्याकडून कॅश फी स्वीकारली जात नाही त्या ठिकाणी सेलवर, त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन फीस पेड करावं लागते SBI कलेक्टवर. तर ती फीस तुम्ही सुद्धा ऑनलाईन ठेवा, त्या ठिकाणी ऑफलाईन फी स्वीकारली जात नाही व कॉलेज पण त्या ठिकाणी तुम्हाला कोणती मदत करू शकत नाही. बाकी कोणते तुम्हाला अडचणी येत असेल तर त्या ठिकाणी आपलं काउन्सिलिंग चालू आहे, त्या ठिकाणी आणखी 2 राऊंड बाकी आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन फिलिंग, त्यानंतर आता काय करायचं आहे, फ्रीज फ्लोट रिफ्यूज किंवा मग कॉलेज कसे सिलेक्ट करायचे, हे सगळे तुमचे जेवढे काही डाऊट्स आहे यासाठी आपल्याला स्पेशल मार्गदर्शन आपल्या बॅचमध्ये भेटतंय. त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर गायडन्स तुमच्या मार्कनुसार वगैरे त्यानंतर केलं जाते. तर लवकरात लवकर आपली बॅचसुद्धा जॉईन करा, कारण लवकरात लवकर केली तर तुमच्याकडे फ्रीज फ्लोट रिफ्यूज कसं करायचं काय करायचं हे सगळं तुम्हाला डिटेल त्या ठिकाणी सांगितलं जाईल, तुमच्याकडे नेक्स्ट ऑप्शन कोणते आहे. तर ओके मित्रांनो, बाय बाय, भेटूया आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये.